मंडळी, खरा शेतकरी कुणाला म्हणायचं? बैल मालक कुणाला म्हणायचं? खरा शेतकरी जो बैलांच्याद्वारे आपली शेती पिकवतो, कसवतो आणि जगाला पोसवतो, तो खरा शेतकरी. आत्ता बैलगाडी शर्यतीचा ट्रेंडिंग आलेला आहे. बैलगाडी शर्यतीत जो बैल पळतोय तो ठीक आहे, परंतु जो बैल पळत नाही तो नक्की जातोय कुठं हे आपल्या सर्वांना माहीत आहे. परंतु या जो बैल पळत नाही त्या बैलाच्याद्वारे शेती केली पाहिजे, आपली संस्कृती जपली पाहिजे, आपला गोवंश जपला पाहिजे. आज बेंदूर आहे, बेंदूर सणाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपण बैलाच्या शेतीकडे वळलं पाहिजे, आपला गोवंश जगवला पाहिजे. गोवंश जगला तरच देश वाचल.